अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आज तुमच्यासाठी स्वामी संदेश खूप खास असणार आहे. प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला काही ना काही शिकवत असतो. स्वामींचे नामस्मरण कसं करायचं, त्यातून बाहेर कसं पडायचं, संकटाला तोंड कसं द्यायचं, प्रत्येक संदेशामध्ये आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळत आहे. म्हणून हा स्वामी संदेश पूर्ण ऐका. स्वामींचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. जेव्हा आपलं बोट स्वामी महाराजांनी पकडलेलं आहे, मग घाबरायचं कारण कशाला? जे काही आपल्या आयुष्यात होणार आहे ते चांगलंच होणार आहे. आपल्याला जे काही मिळणार आहे ते स्वामींच्या कृपेने आपल्याला चांगलंच मिळणार आहे. मग घाबरायचं कशाला? सतत नामस्मरण करत राहा. स्वामी भक्तांनो, तुमचाही स्वामी महाराजांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते शेवटपर्यंत ऐका. स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्या अंकापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर तुम्हाला त्याआधी एकच नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच स्वामी माऊली पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते सांगण्यास सुरुवात करते. तर आशा करते की तुम्ही एका नंबरला स्पर्श केला आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 4 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. तर अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये तुझा कितीही कोणी तिरस्कार केला तरीही तू कधीही तुझा चांगलेपणा सोडू नको, कारण चुलीतून निघालेला धूर एखाद्या भिंतीला तो काळं करू शकतो, पण आकाशाला काळं करण्याचं सामर्थ्य त्या धुरामध्ये नसतं. म्हणून तुला कोणी कितीही नावं ठेवले तरीही तू घाबरू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. तो व्यक्ती जसा वागत आहे त्याला तसा वागू दे, त्याला फार समजायला जाऊ नकोस. जी माणसं अहंकारी असतात त्यांना समजून सांगण्यात काहीच अर्थ नाही. अशी माणसं कधी समजूनच घेत नाहीत. अशा माणसांना समजून सांगणं व्यर्थच आहे. स्वामी म्हणतात, बाळा, समुद्र हा खारट होता, खारट आहे आणि तो खारटच राहणार आहे. तर काही माणसांचा स्वभाव असाच असतो की ते कधीही सुधारणारे नसतात. गोडपणानं बोललात तरीही ती सुधारणारी नसतात. जसं समुद्रात जर तुम्ही साखर टाकली तर ते पाणी गोड होणार नाही, तशी काही लोकं असतात की त्यांचा ते मूळ स्वभाव कधीच बदलत नाही. म्हणून त्यांची कर्म त्यांच्यावर सोडून द्यायचं, आपण आपले चांगले कर्म करायचे, आपण आपल्या कर्माकडे लक्ष ठेवायचं.
त्यांच्या कर्माचे हिशोब स्वामी महाराज बघून घेतील, पण आपण आपले कर्म चांगलं ठेवून सतत स्वामींचे नामस्मरण करायचं, म्हणजेच प्रत्येक वेळी स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी राहतील आणि प्रत्येक वेळेस स्वामी महाराज आपले रक्षण करतील. प्रत्येक दिवस हा सारखाच असतो. सुख आणि दुःख हे एक चक्र आहे, ते चालूच असणार आहे. म्हणून तू कधीही नाराज होऊ नकोस, कारण सुखदुःख हे येतच राहणार आहे. दिवस जरी खराब असतील, दिवस जरी बदलत असतील, तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की हे स्वामी माऊली सदैव तुझ्यासोबत आहे आणि तुझ्यासोबतच राहणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये कितीही सुखदुःख आली, दुःख आली तरीही ही स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे. तुझा आम्ही हात धरला आहे तर तो हात आम्ही शेवटपर्यंत सोडणार नाही. आमच्यावर विश्वास ठेवून नामस्मरण कर. तुझा हात आम्ही धरला आहे तो फक्त तुला साथ देण्यासाठी, तुला मार्गदर्शन करण्यासाठी, सोडण्यासाठी नाही. तर आमच्यावर विश्वास ठेवून नामस्मरण करत राहा आणि आपलं आयुष्य सुखी व आनंदी कसं बनवायचं याचा विचार कर आणि आपलं आयुष्य सदैव आनंदित जीवन जगण्याचा प्रयत्न कर. रस्ता चुकलास म्हणून घाबरू नकोस, पण चुकलेला रस्ता आहे हे जर तुझ्या लक्षात आलं आणि परत जर माणूस त्याच रस्त्यावर चालत राहिलं चुकीच्या, तर हे मात्र चुकीचं आहे. रस्ता चुकणं हे वाईट नाही, पण आपल्या लक्षात आल्यावर सुद्धा आपण त्याच चुकीच्या रस्त्यावर चालतो तर हे वाईट आहे. स्वामी म्हणतात, आमच्यावर विश्वास ठेव. सकारात्मक विचार, आपले संयम, आपले कर्म, आपले प्रामाणिक प्रयत्न हे कधीच आपल्याला धोका देत नाहीत. स्वामी म्हणतात, आयुष्यात परिश्रम केल्याने तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होतात. विश्वास ठेव, मनामध्ये सकारात्मक विचार ठेव आणि परिश्रम कर, मेहनत कर. तुझ्या पाठीशी मी आहे. तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. तुझ्या स्वप्नाची वाट बघत आहेस, ते स्वप्न तुझे मी नक्कीच पूर्ण करेल. आम्हाला माहीत आहे की तू खूप दुःखी आहेस, संकटात आहेस, परेशानीमध्ये आहेस, पण बाळा लक्षात ठेव, कर्माचे भोग भोगल्याशिवाय आम्हीसुद्धा काहीच करू शकत नाही. पण तू माझे सतत नामस्मरण करतेस म्हणून तुझ्या वाटेला आलेले कर्माचे भोग हे आम्ही नामस्मरणाच्या शक्तीने कमी करणार आहोत आणि प्रत्येक संकटात तुला मदत करणार आहोत. म्हणून तू चिंता करू नकोस आणि आमच्यावर मनापासून विश्वास ठेव. तुझे स्वप्न हे नक्कीच मी पूर्ण करणार आहे. तुमचा विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी आई माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे नक्कीच टाईप करा. तुमचं आयुष्य सोन्यासारखं झाल्याशिवाय राहणार नाही. ज्याची तू इच्छा करतोस पण प्रत्येक वेळेस तुला मिळेल असं नाही ना.
पण बऱ्याचदा तुला असं काही मिळालेलं असतं की ज्याची तू कधी अपेक्षासुद्धा केलेली नसते आणि ते तुझ्या आयुष्यात तुला मिळतं. तुला तुझ्या आयुष्यामध्ये तू जे मागितलं आहेस ते तुला मिळणारच आहे, पण तुझ्या भविष्यासाठी चांगलं आणि वाईट हे आम्ही जाणतो. काही गोष्टी मिळाल्या नाहीत म्हणून तू नाराज होऊ नकोस. जे तुला मिळालं नाही ते तुझ्या हिताचं नव्हतं, तुझ्या योग्यतेचं नव्हतं, म्हणून ते तुला मिळालं नाही किंवा ते तुझ्यासाठी चांगलं नव्हतं म्हणून आम्ही तुला दिलं नाही. म्हणून आमच्यावर विश्वास ठेव, जे पण आम्ही काही करतो ते तुझ्यासाठी चांगलंच असेल आणि तुझ्या आयुष्यामध्ये जे दुःख येतात ते तुझ्या कर्माचे भोग आहेत, ते आधी आम्ही तुला संपवण्यासाठी तुझ्या मार्गामध्ये संकट येत असतील तर नाराज होऊ नकोस. जे काही तुझ्या भविष्यामध्ये घडणार आहे ते योग्यच घडणार आहे आणि चांगलंच होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात काय आहे हे तुला स्वतःला कळत नाही, पण आम्हाला सर्व काही कळतं. नामस्मरण करताना तू जरी आम्हाला पाहत नसला तरीही आमचं लक्ष हे तुझ्याकडे असते. आम्ही तुझ्या हृदयात असतो, म्हणून सदैव आमचे नामस्मरण कर. जेव्हा तू सदैव आमचे नामस्मरण करतोस, आम्ही देखील तुझ्या मागे पुढे चालत असतो आणि तुला एकच सांगत असतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 3 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात की बाळा, आपण केलेले पाप जर मनुष्याच्या हातातून पाप होत असतात आणि ते पाप विकत घेताना ते आपल्याला खूप सोपी वाटतं, पण त्याची जेव्हा भरपाई होते ना तेव्हा जन्ममरणाच्या चक्रातून सुद्धा आपण सुटत नाही. म्हणून स्वामी महाराज म्हणतात, तुमच्याकडून पुण्य नाही घडलं तरीही चालेल, पण पाप मात्र करू नका. स्वामी म्हणतात, तुम्ही जेव्हा झाडाला पाणी घालता, झाडाला घातलेलं पाणी सर्वात उंच फांदीला सुद्धा पोचते. त्याचप्रमाणे निस्वार्थ केलेली भक्ती, सेवा, कर्म हे आमच्यापर्यंत नक्कीच पोचतात. सेवा सर्वांचीच करावी, पण अपेक्षा मात्र कोणाकडूनही करू नये. स्वामी म्हणतात, तुम्ही केलेली सेवा, तुम्ही निस्वार्थ केलेली सेवा, कोणाकडूनही अपेक्षा करू नका, पण आपण जे सेवा करतो, निस्वार्थ सेवा करतो, त्याची परतफेड फक्त परमेश्वरच आपल्याला देऊ शकतो. इतर कोणीही त्या सेवेचं फळ आपल्याला देऊ शकत नाही. तुम्ही चांगले कर्म करत राहा, सत्कर्म करत राहा, त्याचे तुम्हाला चांगले फळच मिळेल. सर्व काही स्वामींवर सोडा. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सुद्धा म्हणतात की तू फक्त कर्म कर, कर्म करणंच तुझ्या हातात आहे. ते फळ तुला कसे, कुठे आणि कशा प्रकारे मिळणार आहे त्या कर्माचे फळ आमच्यावरती सोडवून दे, त्याची चिंता करू नकोस. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माचं फळ त्याच्या कर्मानुसारच मिळत असते आणि कर्मफळाची चिंता करू नको. ते सर्व काही भगवंत पाहून घेईल आणि भगवंत त्यानुसार तुम्हाला फळ देईल.
सांगायचं म्हणजे की फक्त कर्म करणंच आपल्या हातात आहे, त्याचं फळ परमेश्वराच्या हातात आहे आणि योग्य वेळी योग्य ते फळ परमेश्वर नक्कीच आपल्याला देत असतात. सत्कर्म करूनही या जगातील लोक तुझ्याकडे चांगल्या नजरेने आदरपूर्वक पाहत नसेल तर या जगाला तुझी किंमत जरी कळत नसली तरीही बाळा नाराज होण्याची गरज नाही, तू नाराज होऊ नकोस. या जगातील लोक तुझ्यासोबत वाईट वागत असतील, वाईट बोलत असतील, बदनामी करत असतील, तुझ्या मागे तुझ्याबद्दल वाईट बोलत असेल, पण तू या लोकांकडे लक्ष देऊ नकोस आणि ही लोकं तुझ्याबद्दल चांगलं बोलतील, गोड बोलतील, तुझी स्तुती करतील याची अपेक्षासुद्धा करू नकोस. तुझ्या चांगल्याचे फळ, सत्कर्माचे फळ, सत्कर्म फक्त हे स्वामी माऊलीच जाणते की तू कसा आहेस आणि त्या सत्कर्माचे फळ मी तुला देणार आहे. तुझी स्वामी माऊली सदैव तुझ्या पाठीशी आहे. मला माहीत आहेस की बाळा तू कसा आहेस, मग लोकांचे विचार करणं सोडून दे आणि आनंदी राहा. आमच्या नामस्मरणाने, आमचे नामस्मरण केल्याने अशक्य गोष्टीही शक्य होतात हे मात्र विसरू नकोस आणि सदैव नामस्मरण करत राहा. विश्वास ठेव बाळा, तुझं सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील, आम्ही त्या पूर्ण करू. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन माहितीसोबत, संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.